वय सत्याहत्तर. मला जरा चालता येत नव्हतं. इथं आल्यापासून जरा या डा इथल्या मालिश केल्यापासून मला साधारणतः चालता यायला लागलं. आधार म्हणून बाजूला ते उभे राहिले, पण मी चालू शकलो. आणि त्यांनी शरीरातल्या ज्या नसा नसा आहेत त्या जरा मोकळ्या केल्यामुळं आणखीन जरा थोडासा फरक चालू झाला, त्यामुळं मला चालता येतं. अशा अनेक अनेक वेळा आलो तर मला भयंकर चालता येईल असं मला आत्मविश्वास वाटतो. कार्यक्रम हो अगदी गोड बोलून त्यांनी व्यवस्थित माझं सगळं कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पाडलेला आहे, त्याबद्दल दुमतच नाही. कोणत्याही पेशंट येऊ द्या, तो चालणारच, याबद्दल दुमतच नाही. मला आत्मविश्वास आहे या बाबतीत, म्हणून मी इथं आलेलो आहे. आत्मविश्वासाने आणखी माणूस चालू शकतो, पण स्वतःचा आत्मविश्वास पाहिजे. त्यांचे प्रयत्न असतात भरपूर, त्यांना आत्मविश्वास हा जास्तीत जास्त आपल्याप्रमाणे लागतो. त्या पद्धतीने आपण जर आत्मविश्वास ठेवला तर आपण काही करू शकतो, चालू शकतो. त्यांचे प्रयत्न भरपूर असतात, त्या प्रयत्नाबद्दल त्यांची कसूरच नसते, पण आपला स्वतःचा आत्मविश्वास जास्त पाहिजे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.